आनंद करंदीकर यांच्या विचारांची परंपरा जिवंत राहील. श्रद्धांजली सभेमध्ये डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे भावनिक मनोगत. स्वर्गीय डॉक्टर आनंद करंदीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित श्रद्धांजली सभेचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थी समिती हॉल येथे अत्यंत भावस्पर्शी वातावरणामध्ये ही सभा पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विश्वास काळे होते, तर विधानपरिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे या उपस्थित होत्या.
त्याच्यामध्ये आनंद करंदीकरांना श्रद्धांजली अर्पण करत असतानाच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वास काळे आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, जवळजवळ 15 जणांनी आनंद यांच्याबद्दलच्या आठवणी आणि अत्यंत हृदय असे अनुभव इथे मांडलेले आहेत. आणि ज्यावेळेला 18 तारखेला जयाचा फोन आला की आनंदला अटॅक आलेला आहे, त्यावेळेला मी मुंबईत होते आणि त्यांची नेत्रदानाची आणि देहदानाची इच्छा होती, ती कशा प्रकारे पूर्ण करता येईल हा एका बाजूला विचार असतानाच डोळ्यासमोर अनेक वर्षांचा पट आणि कालावधी समोरून गेला. तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी मुद्दे मांडलेत, आठवणी सांगितल्या, अनुभव सांगितले, मुक्ता, सत्यजित, अमृता या मुलांनी जसं त्यांच्या नजरेतून लहानपणी दिसलेला बाबा, मामा हे पाहिला ते सांगितलं, तसंच वेध म्हणून तयार झालेले सगळे जे तरुण कार्यकर्ते आहेत त्यांच्या नजरेमधून आनंद करंदीकर त्यांना कसे दिसत होते ते पाहिलं तर नक्कीच असं वाटतं की जे युवक क्रांती दलाचं काम होतं जातीविहीन, वर्गविहीन, आणि मी त्याला सारखा शब्द जोडायचे सगळे विसरत दिसले तरी की स्त्री पुरुष विषमताविहीन हा शब्द सातत्याने माझं म्हणणं असायचं की आपल्या घटनेत असायला पाहिजे. तर तो समाज तयार करण्याच्या दृष्टीने अनेक जी माध्यमं आहेत ती माध्यमं व्यक्त करण्यासाठी, त्यात कृती करण्यासाठी आनंद करंदीकर सातत्याने कार्यरत होते. आमचं 76 साली आमचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर जवळजवळ 98 सालापर्यंत आम्ही एकत्र राहत होतो. त्याच्यानंतर मात्र जवळजवळ 28 वर्ष आम्ही विभक्त आहोत आणि 18 साली आम्ही घटस्फोट घेतला. आणि या संपूर्ण कालावधीमध्ये अनेक जणांना कल्पना होती की आनंद मुक्ता बाबा, मुक्ताचे बाबा आहेत आणि आनंद आमच्या घरी यायचा, वेगवेगळ्या कार्यक्रमांना किंवा काही प्रसंगांच्यामध्ये फोनवरती बोलणं व्हायचं, मुक्ताच्या शिक्षणाच्या मध्ये त्यांचं बोलणं होत होतं, सत्यजितनी त्याचे अनुभव सांगितले आणि संपूर्ण करंदी.